आणि प्रत्येक ठिकाणी त्यावेळेस आमची आणि नोंदणी झाल्या आणि आमच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं आणि पंचावन्न ठिकाणी आम्ही उमेदवार आमचे उभे केले आणि प्रचंड मोठा सहकार्य गाव खेड्यातून लोकांचा आम्हाला भेटलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं औंधा नाही तर पुढंदा संभाजी ब्रिगेडला निश्चित चांगले दिवस येतील, कारण आम्ही प्रश्न ते सगळे प्रश्न आम्ही घेऊन सातत्याने जातोय, त्यावर प्रामुख्याने आम्ही आंदोलन करतो आणि ते प्रश्न मार्गी लावून घेण्याचे.
अंदाजे सांगाल किती आकडा आहे?
संभाजी ब्रिगेडचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज वेगवेगळ्या जिल्ह्याचे वेगवेगळी आकडेवारी आहे, तरी जवळपास पाच लक्ष सदस्य संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभरामध्ये काम करत आहेत, जे की नोंदणी आहे. आणि सहानुभूतीदार या विचाराला मानणारी लोक हे असे अनेक त्यांचे नेटवर्क आहेत. आणि या शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेला मानणारे जे काही इतर संघटना आहेत ते सुद्धा आमच्या पाठीराखे म्हणून महाराष्ट्रात आमच्यासोबत आम्ही ते जाहीर करू.
आपण काय
आयडेंटिफाईड त्याच्यामध्ये महाराष्ट्रभरामधून आम्ही पंचवीस जागा निवडलेल्या आहेत, त्याच्यावर आमचं कॉन्सन्ट्रेशन, पण पंचवीस जागांसाठी सुद्धा आमचं काम चालू आहे, त्या सुद्धा आम्ही लवकरच तुम्हाला तुमच्याकडे आहे.
काय असेल निवडणुकीत? आणखी म्हणजे उबाठा गटाला तुम्ही फॉलो करणार?
ते आता बैठकीमध्ये तिथं ठरलं जाईल. पण शिवसेना आणि आमची युती असल्यामुळं आमचं स्वतंत्र सिम्बॉल वापरू किंवा उबाठाचा सिम्बॉल वापरू, पण निश्चित आमची आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आमच्याकडे चिन्ह आहे, आमचं मशाल आहे, तर एखाद्या मशाल हातात दोन मशाल दो भरारी असे हे आहे.
आजच्या भेटात काही नाव झाले.
आणखी आम्ही काही तसा ठराव दिलेला नाही, आमची बैठक पुढे आणखी होणार आहे.
भूमिका काय असणार म्हणजे जे त्यांच्या
आमच्या सोबतच जितेंद्र आव्हाड महाराष्ट्रभरामध्ये फिरले होते, कारण ज्यावेळेस महाराष्ट्र भूषण पुरस्कार आपल्या पुण्यातील
पुरंदरे.
शाहीर पुरंदरे यांना जाहीर करण्यात आला होता, त्यावेळेस संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्रभरामध्ये प्रचंड विरोधात भूमिका घेतली होती की महाराष्ट्र भूषण पुरस्कार त्यांना देऊ नये, कारण ज्या माणसाने छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता महाराष्ट्रभर शहरामध्ये होऊ शकते, त्यावर आम्ही चर्चा करू. आणि सुद्धा हे विषय घेऊन चाललो होतो, मराठा समाजाचा मिळाला पाहिजे पाहिजे ही भूमिका पहिला व्यापक रीतीनं संभाजी ब्रिगेडनं मांडलेली आहे. त्यामुळं तीच भूमिका आजही आमची आहे की मराठा समाज आरक्षण आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे, म्हणजे जेणेकरून कोणता समाज कुठे नाराज होणार नाही.
आणि जे काही वंचित घटक असतील, हटकर धनगर समाज असेल, आदिवासी समाज असेल, मराठा असेल, जे काही समाज असतील, त्या समाजामध्ये इथं आरक्षणापासून ते वंचित राहिले असतील तर त्या ठिकाणी गरज पडल्यास आरक्षणाची मर्यादा वाढवू आणि ती वाढवण्यासाठी घटना दुरुस्ती करण्याची वेळ असेल तर ती घटना दुरुस्ती आपण करू आणि हे जे पन्नास टक्क्याचं कॅप आहे ते आपण काढू आणि जातनिहाय जनगणनेसाठी प्रामुख्यानं गरजेची आहे ही भूमिका राहुलजी सुद्धा मांडलेली आहे. या सर्वात सुद्धा आम्ही त्या अनुषंगाने प्रेझेंटेशन केलेलं होतं आणि त्यामुळे पहिल्या आमची भूमिका
शहरात आपले काही गट निर्माण झालेले संभाजी ब्रिगेडचे, संभाजी ब्रिगेडचे.
सुधीर मामा देशमुख आहे, अभिमन्यू पवार आहे, उस्मानाबाद जिल्ह्यातले आहेत.
सुधीर देशमुख.
कारण खेडेकर साहेबांची ही सुरुवात आणि त्या अनुषंगाने आमचं काम चालू होतं आणि आम्ही राजकीय भूमिका आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवार उभे करून ती जाहीर केली. राजकारण आहे, शंभर टक्के समाज, शंभर टक्के राजकारण. ज्या ज्या वेळेस सामाजिक विषय येतात त्या त्यावेळेस आम्ही आंदोलन करतो, राजकीय त्यावेळेस संभाजी ब्रिगेड आंदोलन करतोय. बाकी संभाजी ब्रिगेडच्या त्याच्या गौरवशाली शब्दाचा फायदा कोणी काही करत असेल त्याच्या.